सुभेदार रामजी आंबेडकरांचा जन्म 14 नोव्हेंबर 1838मध्ये पुणे येथे झाला. खरं तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील अबडवे या गावचं हे परिवार, परंतु कोकणातील माणसं जास्त करून सैन्यात असल्यामुळं ते परंपरेने आपल्या सैनिकी पेशाकडे वळलेले आहेत. सुरुवातीला त्यांनी लष्करामध्ये मऊमध्ये काम केलं आणि तिथं काम करत असताना त्यांचा जो ठसा आहे कामाचा, तो ठसा चांगल्या प्रकारे उमटल्यामुळं त्यांनी अफगाणिस्तानच्या युद्धामध्ये सुद्धा योद्धा म्हणून चांगली कामगिरी केलेली आहे. खरं तर ते उच्च शिक्षित होते, म्हणूनच त्यांना पुण्याच्या टीचर ट्रेनिंग कॉलेजमध्ये शिक्षक आणि त्यानंतर मुख्याध्यापक या पदावर त्यांना ब्रिटिश सरकारने नेमलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी उत्तम अशी लष्करातील जे शिक्षक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाचं काम दिलेलं आहे, शिकवण्याचं काम केलेलं आहे. अशा ह्या महान पुरुषांच्या, महान अशा महापुरुषांच्या पोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू येथील मिलिटरी कॅम्पमध्ये झालेला आहे. खरं तर सुभेदार रामजी सपकाळ आणि भीमाई यांना एकूण 14 अपत्य झाली. त्यापैकी 6 अपत्य ही निधन पावलेली आहेत आणि त्या अपत्यापैकी 6 जे अपत्य जगली त्यामध्ये बाळाराम, गंगूबाई, तुळसा, मंजुळा, आनंद आणि हे 14वं रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. बाबासाहेबांचा जन्म म्हणजे तुमच्या आमच्या जीवनातील नवीन पहाट म्हणायला हरकत नाही. बाबासाहेबांच्या जन्मानंतरच 3 वर्षातच हे कुटुंब साताऱ्याला आलं. साताऱ्यामध्ये प्रतापसिंह हायस्कूलमध्ये भीमाचं नाव नोंदवलं गेलं. त्यानंतर तेथील PWDची नोकरी संपल्यामुळं त्यांना अखेर पेन्शनवर जावं लागलं आणि हे कुटुंब मुंबईमध्ये डबकचाळीत राहू लागलं. त्या ठिकाणी आपल्या मुलींची लग्न झालेली होती, पण भीमाचं शिक्षण चालू होतं. भीमाने शिकून खूप मोठा व्हावं आणि समाजाचा उद्धार करावा, आपला समाजातील लोकांना उच्च शिक्षणावर न्यावं अशी रामजी सुभेदारांची इच्छा होती. आणि त्यासाठी एक कर्तबगार महापुरुष घडवण्यामागे एक पित्याचा खरोखर कष्ट, अहोरात्र कष्ट फार मोठे आहेत. बाबासाहेब मुंबईला शिकत असताना त्यांचा रात्री ते पहाटे त्यांना उठवायचे, दिवा पेटवायचे, ते अभ्यासाला बसले की हे जागत राहायचे आणि जेव्हा भीमाचा अभ्यास संपेल त्यावेळेस ते दिवा विझवायचे आणि स्वतः ते झोपायचे. असे कित्येक वर्ष त्यांनी भीमाचा अभ्यासासाठी सराव किंवा अभ्यास त्यांनी करून घेतलेला होता. एवढंच नव्हे तर वाळंबेचे गणित त्यांच्याकडून पाठ करून घेतले होते, त्याचे सोडून घेतले होते. तरखडकरांचं इंग्रजी व्याकरण त्यांना समजून सांगत होते, ते त्यांच्याकडून पाठ करून घेतलं होतं. म्हणून बाबासाहेब म्हणतात की माझ्या सुंदर अक्षरामागं, माझ्या अस्खलित इंग्रजी बोलण्यामागं आणि अचूक लिहिण्यामागं माझे वडील पिताश्री यांचा हात आहे. खरं तर लहानपणीच बा भीमाला अवांतर वाचनाची सवय लागली होती आणि ते वडिलांना मात्र पुस्तकाचा हट्ट करीत होते. 2 रुपयाच्या पेन्शनमध्ये त्यांना काही ते जमत नव्हतं, तरीसुद्धा तुळसा आणि मंजुळा ज्या मुली लग्न झालेल्या होत्या त्यांच्याकडे ते जायचे, त्यांना सांगायचे की मला उसने पैसे दे. पैसे जर नसले तर त्यांचा एखादा दागिना ते गहाण ठेवत आणि भीमाला लागेल ते पुस्तक आणून त्यांना ते वाचायला देत. म्हणजे अवांतर वाचनाची गोडी निर्माण करण्यामध्ये रामजी सुभेदाराचं फार मोठं योगदान आहे. बाबासाहेबांचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाची धुरा संपूर्णपणे रामजी सुभेदारांनी घेतलेली होती आणि अगदी बडोद्याची नोकरी लागेपर्यंतसुद्धा ते त्यांच्या पाठीशी होते. परंतु ते तेथील नोकरी चालू असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रास झालाच, परंतु त्यातच त्यावेळेस त्यांचे वडील आजारी पडले आणि सुभेदार खऱ्या अर्थाने 2 फेब्रुवारी 1913 रोजी मुंबई येथे त्यांचं निधन झालेलं आहे. एक पिता आपल्या मुलाला भारताचा संविधानकार बनवतो. एक पिता आपल्या मुलाला अर्थतज्ञ बनवतो. एक पिता आपल्या मुलाला बॅरिस्टर बनवतो. एक पिता आपल्या मुलाला डॉक्टर बनवतो. नव्हे तर एक पिता भारताचा महानायक आपला मुलगा बनवतो. केवढी मोठी किमया रामजी सुभेदाराकडे आहे. आणि म्हणून त्यांना नतमस्तक होऊन सांगतो की आपण सुद्धा रामजी सुभेदारासारखं प्रत्येक पित्याने वागावं आणि आपल्या मुलाला उंचीवरचं शिक्षण देऊन त्यांना मोठा माणूस घडवावं, जेणेकरून भारताच्या नावलौकिकामध्ये तो सुद्धा एक मैलाचा दगड होईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.